बीड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ आडस या ठिकाणी रमेशराव आडसकर यांच्या निवासस्थानी एका छोटेखानी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीसाठी अध्यक्षस्थानी केज तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अंकुशराव इंगळे हे होते. तर या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन उद्धवराव इंगोले, केज पंचायत समितीचे माजी उपसभापती ऋषिकेश भैया आडसकर तसंच आडसचे सरपंच शशिक भैया आडसकर यांच्यासह आडस येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पंकजाताई मुंडे यांनी गेल्या म्हणजे मंत्रिपदाच्या काळात केलेल्या कामाचा उल्लेख करत विकास कामाची यादीच या ठिकाणी उपस्थितांना ऐकवली. पीक विमा असेल, रस्ते विकास असेल किंवा इतर विकासांची कामं या ठिकाणी पंकजाताईंनी नमूद केली. तर रमेशराव आडसकर यांनी सुद्धा पंकजाताई मुंडे यांच्या कार्यकालात गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा आणि बीड जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणात झाल्याचं सांगितलं. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह शेख इसाक, आडस, जिल्हा बीड.
छोटेखानी बैठकीच्या मंचावर उपस्थित आदरणीय उद्धवरावजी इंगोले, अंकुशराव इंगळे, ते पण भरपूर तालुक्याच्या आमच्या मार्गदर्शन असतं आम्हाला त्यांचं, अजयजी पाटील, हरुणभाई इनामदार आमचे एकदम धडाडीचे नेते, आमचे दिक्कतभाई आमचे एकदम महाराणा प्रतापांचा <laughs> म्हणजे त्यांच्यामध्ये पूर्ण ताकद आहे, भरतबाप्पा पिंगळे, रामधन लाखे, रविकिरण देशमुख, भागवतराव नेटके, विजयराव खुळे, गौतम दहिफळे, ऋषिकेश आडसकर, शेख गयाजभाई, पवन माने, वशिष्ठ लाखे, बाळासाहेब थोरात, नितीन कांबळे, राजासाहेब देशमुख, उत्तमराव गडदे, बाबूराव गडदे देवकते, शिवाजीदादा तिडके, दामू अण्णा वालेकर, सुग्रीव गहाणे, आमचे लाडके आमचे आकुसकर. म्हणजे जेव्हा आम्ही आडसकर साहेबांविषयी विरोधात लढायचो तेव्हा आमचं ते एक घर असं पक्कं जुनं असायचं, भांडायला एकदम तयार. बघा ना कशी गंमत आहे. आज मुंडे साहेब जेव्हा होते तेव्हा 2009मध्ये आमचा एक अपघात झाला होता. त्यांचा मला 2-3 वेळा फोन केला, कारण ते मोरे पाटील त्यांचे खूप मित्र होते, बर्दापूरचे डॉक्टर साहेब, आणि त्यांनी मला 2-3दा फोन केला होता. म्हणजे एकदम मोकळा ढाकळा त्यांचा स्वभाव होता. मला आठवतं मुंडे साहेबांची आणि त्यांची निवडणूक होती आणि आमच्या जिल्हा परिषदच्या कन्या शाळेच्या तिथे 5 वाजले मतदानाचे आणि दोघं तिथंच पायरीवर खाली बसून गप्पा मारायला, ते एकमेकांना टाळी द्यायलेत. असा फोटो सगळीकडे तेव्हा कुठं व्हायरल होतं, सगळ्या पेपरमध्ये छापून आला होता.
राजकारणाचं ते चित्र होतं. जरी वेगवेगळ्या पक्षात माणूस असेल, वेगवेगळ्या विचारधारेत असेल, स्वतःच्या अस्तित्वासाठी कधी कधी पक्षही बदलत असेल, तरी वैयक्तिक कधीही कुणाविषयी द्वेष, राग नव्हता. निवडणूक होती, एकदा ते निवडून आले होते आणि मुंडे साहेब बाहेर गेले दौऱ्याला, तेव्हा रात्री निवडणूकचा निकाल लागल्यावर लगेच ओपन जीप असली की 10-20 कार्यकर्ते घोषणा देत गुलाल उडवत जायचे. तर मुंडे साहेबांची बायको घरात एकटी आहे, त्यांच्या घरासमोर घोषणा देऊ नका असं तेव्हा आडसकर साहेब म्हणाले की ते घरात एकटे, त्यांच्या घरासमोर घोषणा. म्हणजे एक सज्जनपणा राजकारणात पूर्वीच्या काळात होता. माणसाला माणसं भिडत होते, भांडत होते, घोषणाबाजी करत होते. ही तेव्हाची माझी आठवण, चांगल्याच आठवणी माणूस सांगतो ना. आणि मग आता आम्ही जेव्हा पहिल्यांदा लोकसभा मुंडे साहेबांची लढलो तेव्हा आम्हाला काही गावामध्ये बूथला माणूस नव्हता. ही परिस्थिती होती. मुंडे साहेब एवढा मोठा नेता असून त्या मानाने माझी परिस्थिती बरी आडसकर साहेब, नाही का? माझ्याकडे स्वतःचे 2400 बूथवर देतील एवढे माणसं माझ्याकडे स्वतःचे आहेत. पण तेव्हा कधी असा विचारच नाही आला ना एकदम लोकसभेत जायचा. तर बूथवर काही गावांमध्ये मग आम्हाला आढळलं की आमच्या जिल्ह्यात असे गाव आहेत की जिथं बूथवर उभं करायला माणूस नव्हता. पण तेव्हा सुद्धा मी आडसमध्ये येऊन सभा घेतली होती आणि मग आकुसकरांच्या घरी आम्ही चहा पाणी केलं होतं. हे एक भिडणं, डायरेक्ट घुसणं, निर्भीडपणे राजकारण करणं हे आमच्या रक्तातच आहे. आणि त्याच्यामुळे काहीच नसताना काम जो सुरू करतो जीवनामध्ये तो माणूस निर्भीडपणे काम करत असतो. मी मुंडे साहेबांच्या पश्चात आज राजकारणात आहे अजूनही. मुंडे साहेब नाही तरी राजकारणात राहिले, पद नव्हतं तरी राजकारणात राहिले, कुठल्याही आमदारकी खासदारकी काही नसलं तरी राजकारणात 5 वर्ष मी जिवंत राहिले. मी बघायले देशाचं राजकारण, मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तींना सुद्धा लोकसभेची उमेदवारी मिळत नाही. आणि मी जाहीर सांगितलं होतं की मला लोकसभेची उमेदवारी नको, तरी मला दिलेली आहे. मला असं वाटतं एक संधी आलेली आहे, माझ्यासाठी नाही, माझ्या जिल्ह्यासाठी. मोदीजींच्या मनात काहीतरी या जिल्ह्यात द्यायचं असेल राहिलेलं असं समजून मी उमेदवारी घेतली. माझ्या हातून ते व्हायचं असेल म्हणून उमेदवारी घेतली. प्रीतमताईंनी खूप छान काम केलं, रेल्वे आणली, नॅशनल हायवे आणले. त्यांची पण हॅट्रिक मोदींबरोबर व्हावी अशी माझी इच्छा होती.
माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि निश्चितच देशाला स्वातंत्र्य झाल्यापासून आपल्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये 14 ते 19चा काळ या ठिकाणी आपण जर बघितला तर शेतकऱ्यांना सुद्धा न भूतो न भविष्य असा पीक विमा त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आलाय. 5 वर्ष 14 ते 19ला आपण संपूर्ण पीक विमा त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी उचलत होतो. मोबाईलचं आपलं टुंग वाजलं की लगेच आपण जिल्हा बँकेमध्ये जायचोत आणि त्या ठिकाणी आपण पैसे घ्यायचोत. परंतु 19 ते 24च्या काळामध्ये आपल्याला कुठला पीक विमा आला नाही, कुठल्याला आपल्याला अनुदान आलं नाही. मग ते दुष्काळी असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, हे कुठलंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि त्याच अनुषंगानं आता ह्या ठिकाणी पंकजाताईला केंद्रामध्ये जाण्याची संधी ह्या ठिकाणी मिळाली आहे आणि ह्या संधीचं सोनं आपण त्यांना मतदानरूपी केल्यानंतर ते सुद्धा त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे कामं आपल्या ह्या बीड जिल्ह्यासाठी मोठमोठे कामं करणार आहेत. रेल्वेसारखा मोठा प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटणार आहे. रस्त्याचे सुद्धा कामं आपण ह्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून करून घेणार आहोत. आपला आडस ते होळ रस्ता सुद्धा ह्या ठिकाणी झालेला आहे. धारूर ते आडस रस्ता फक्त आपला 1 किलोमीटरचा रस्ता ह्या ठिकाणी राहिलेला आहे. तिकडं धारूर ते आसरडोह रस्ता सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. हा 90 95 5 अशा हेडमधून सुद्धा ह्या ठिकाणी रस्ते झालेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या जवळचं एवढं मोठं नेतृत्व ह्या ठिकाणी काम करत आहे आणि ते नेतृत्व जपण्याचं काम आपण आपल्या सर्व गावकऱ्यांनी, आपल्या ह्या परिसरातील लोकांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि निश्चित आपण सुद्धा त्याच पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. 13 तारखेला ह्या ठिकाणी मतदान आहे आणि ते मतदान आपल्याला संपूर्ण ह्या ठिकाणी हरुण भाईनं सांगितल्याप्रमाणे कुठलाही जात पात न करता आपल्याला ते मतदान त्या ठिकाणी करायचं आहे.